राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी. जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर, वीणा गवाणकर आणि Rajhans Prakashan यांचं नातं अद्वैत आहे. वीणाताईंच्या अभ्यासू लेखणीतनं साकारलेल्या एक होता कार्व्हर या चरित्रानं मराठी साहित्यात इतिहास रचला. वीणाताईंचं कार्व्हर वाचलं नाही असा रसिक वाचक मिळणं अवघड. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली प्रकाशित झालेल्या पहिल्या आवृत्तीपासून प्रत्येक पिढीवर कार्व्हरचं गारूड कायम आहे. ज्यांनी कार्व्हर पूर्वीच वाचलंय त्यांच्यासाठी आणि कार्व्हर लवकरच हाती घेणार आहेत अशा नवीन पिढीसाठीही एक होता कार्व्हरमधला निवडक भाग आता आपण ऐकणार आहोत अपर्णा जोग यांच्या आवाजात. अमेरिकेतील राज्याराज्यातील यादवी संपली होती. गुलामगिरी कायद्याने नष्ट करण्यात आली. यादवीपायी विस्कळीत झालेलं जीवन पुन्हा सुरळीतपणे सुरू झालं होतं. शेतीवाडी करायला उसंत मिळू लागली होती. युद्धाचा रखरखाट संपून सगळीकडे जीवन बहरत होतं. डायमंड ग्रोव्ह आणि आजूबाजूच्या ओझार्क टेकड्या फळाफुलांनी बहरू लागल्या होत्या. बहरलेल्या निसर्गात कार्व्हरचा तो अनाथ पोर सुखावत होता. आता तो दहा एक वर्षाचा झाला होता. मोझेस बाबांनी गुरांची, बागेची, परसूची देखभाल करण्याचं काम त्याच्यावर सोपवलं होतं. तोही ही कामं मोठ्या हौसेने करी. शिवाय जवळच्या झाडीत जायचं, वेगवेगळ्या झाडांची रोपं आणून मोझेस बाबांच्या परसूत लावायची, बागेत निरनिराळे ताटवे सजवायचे, वाफे तयार करायचे आणि दृष्ट लागण्यासारखी बाग फुलवायची हा त्याचा खास आवडीचा छंद. त्यातच त्याचा फावला वेळ जायचा. नव्यानेच शेजाराला आलेल्या सौ म्युलरबाई एकदा गप्पा गोष्टी करायला सुझनबाईंकडे आल्या होत्या. चहापाणी झाल्यावर सुझनबाईंनी आपली छोटी सुरेखशी बाग त्यांना दाखवली. पण त्या छोट्याशा बागेतील अनेक फुलझाडं सौ म्युलरना ओळखता येईनात. सौ म्युलर खोदून खोदून विचारू लागल्या तेव्हा सुझनबाईंनी आपल्या माळ्याला हाक मारली. छोटा माळीदादा गुणगुणत समोर येऊन उभा राहिला. काय हो, तुम्ही तर म्हणत होता की याला बोलता येत नाही आणि हा तर चक्क गुणगुणतोय. खरोखरच तो मुका आहे. दोन चार शब्दांपलीकडे त्याला बोलता येत नाही. पण फुलं, फळं, झाडं, कोवळे कोंब यांच्या सहवासात मात्र तो नेहमी असंच गुणगुणतो. त्याची आईसुद्धा काम करताना अशीच गुणगुणत असायची. याचं गुणगुणणं तिची आठवण करून देतं. छोटा माळी आणि त्याची ती अद्भुत छोटी फुलबाग बघून सौ म्युलरना आपलं आश्चर्य लपवता आलं नाही. त्यांनी त्या मुलाची पाठ थोपटली. पण तो छोटा मुलगा मात्र विचारात पडला. खरंच का या लोकांना झाडातलं काही कळतं की हे नुसतं कौतुकापुरतं असतं? झाडाकडे लक्ष द्यायला यांना जमतं का?
मोझेस बाबांनाही या मुक्या मुलाच्या जगावेगळ्या छंदाचा प्रत्यय अनेक वेळा आला होता. त्याच्या सूक्ष्म अवलोकनाचा, निरीक्षण शक्तीचा त्यांना अंदाज येऊन चुकला होता. झाडावरची अगदी बारीकशी कीडही त्याच्या नजरेतून सुटत नसे. घराभोवतीची झाडं त्याच्यामुळे कशी सुरक्षित असत. त्यामुळे मोझेस बाबा त्याच्यावर खुश असत. या एकाकी अबोल मुलाचा मित्रपरिवार मुलखा वेगळाच होता. रानावनातली झाडं झुडपं, पक्ष्यांची पिल्लं, डबक्यातले छोटे मासे हाच त्याचा गोतावळा. वेळप्रसंगी मोझेस बाबांच्या चापट्या खाऊनही या मित्रांची संगत तो चुकवत नसे. एकदा त्याने पालापाचोळा, गवत, दोरा, सूत असं सगळं गोळा करून इतकं सुरेख आणि हुबेहूब घरटं बनवलं की सुझनबाईंना लोकांना शपथेवर सांगावं लागे, हे आमच्या मुक्या पोरानेच बनवलंय. तो झाडा प्राण्यांच्या संगतीत रमे, मनसोक्त गुणगुणत राही, अगदी भान विसरून. पोटावर पालथं पडून तासन तास एखाद्या अंकुराचं किंवा वाळवीचं निरीक्षण करत राही. त्याच्या या दोस्तांच्या सहवासातून त्याला अनेक गोष्टी समजत. त्यांची दुखणी खुपणी, आजारपणं कळत. त्याच्या सहवासात झाडांना जणू जिव्हा फुटत, कान येत. आपल्या भाषेत त्यांची बोलणी चालत. तोही मग एक चालतं बोलतं झाड बने. त्यांच्या सहवासात तन्मय होई. झाडांची देखभाल कशी करावी, त्यांच्या आवडीनिवडी कशा ओळखाव्यात, हे सारं त्याच्याकडून शिकावं, मोझेस बाबा कौतुकाने म्हणत. आजूबाजूचे परिचित त्याला छोटा माळी म्हणत. या छोट्या माळ्याला आपल्या बागेतल्या झाडांचं दवा पाणी करायला अनेक ठिकाणांहून बोलावणं येई. मग हा इकडची झाडं तिकडे लाव, याला झाडीत नेऊन ठराविक ठिकाणी लावून ये, त्याचं आळं भुसभुशीत कर, पलीकडल्याच्या फांद्या काप, असं काही बाही करून बाग दुरुस्त करी. झाडीत नेऊन लावलेलं रोपटं चार आठ दिवसांनी अलगद काढून आणि आणि ते बागेत ठरवून ठेवलेल्या ठिकाणी पुन्हा लावी. त्या बागेचं रूपच पालटून जाई. त्याच्याही अनुभवात भर पडे, ज्ञानात भर पडे. सौ बेनियामबाईचे गुलाब, यांना गुलाबच म्हणायचं का, अशा अवस्थेत आले होते. आपली बाग पाहून ती खंतावत होती. घरी आल्यावर त्यानं आपल्या तोत्र्या भाषेत सुझनबाईंना नाना प्रश्न विचारले. त्यांना दिवाणखान्यातल्या रंगीत चित्रांच्या तसबीरींसमोर उभं करून परत परत विचारू लागला. त्याचं हे बोलणं समजून घेत सुझनबाईंनी त्याच्या प्रश्नांना उत्तरं दिली. रंग अन रेषा समजावून दिल्या. झालं, नवा छंद सुरू. झाडीतल्या एकांतात हा माळीदादा रंगीबेरंगी फुलं, फळं, पानं कुटून कुस्करून रंग बनवी. पक्ष्यांच्या पिसांचे कुंचले बनवी. मग लाकडी फळकुटावर, काचेच्या फुटक्या तावदानावर, अगदीच काही नाही तर स्वच्छ कातळावर चित्र काढून रंगवणं सुरू होई.
त्याचा थोरला भाऊ तब्येतीनं धट्टाकट्टा असल्याने मोझेस बाबांबरोबर शेतात कष्टाची कामं करी. पण हा दुबळा आणि नाजूक असल्याने नेहमी सुझनबाईंभोवतीच घोटाळत असे. त्याची चौकस नजर त्यांच्या हाताचं कसब टिपत असे. त्यांचं ते चुली लिंपणं, लोकर पिंजणं, कातडी कमावणं, मेणबत्त्या बनवणं, मसाले तयार करणं, झालंच तर पाव, बिस्किटं, पुडिंग तयार करणं, सुयांवर विणणं इत्यादी साऱ्या गोष्टी तो पाही आणि आपल्या परीने तशा करत राही. सुझनबाईही हा कसल्याच कामाचं नाही तर निदान हे तरी शिकू दे म्हणून त्याला बारीक सारीक गोष्टी दाखवत. साखर अन कॉफीखेरीज अन्य काही त्या विकत घेत नसत. त्यामुळे अशा अनेक गोष्टी त्या हाताने करत. हाही पुष्कळ गोष्टी शिकला, तरबेजही झाला. कार्व्हर कुटुंब खाऊन पिऊन सुखी होतं, पण होतं शिस्तीचं. बेफिकीर, उधळमाधळ खपत नसे. सगळं कसं टुकीने चाले. हा ते सारं उघड्या डोळ्यांनी पाहत होता. त्याच्यावर या गोष्टींचे संस्कार खोलवर उमटत होते. तसं कार्व्हर कुटुंबाने या दोघा भावांना, जिमला आणि या मुक्याला निग्रो गुलाम म्हणून कधी वागवलंच नव्हतं. उलट ही भावंड कुठेही जाण्यास मुक्त होती. हे अनाथ निराश्रित पोरके जीव जाणार तरी कुठे? मोझेस कार्व्हरच्या आश्रयानेच ते जगत होते. एक होता कार्व्हर या वीणा गवाणकर लिखित पुस्तकाची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचं चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. राजहंसी मोहर हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्म्ससह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहर ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साउंड्सग्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.